आज आपण एका अतिशय पवित्र आणि चैतन्यमय विषयावर बोलणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, ज्याला देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त असतात. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला स्वतः भगवान कृष्णांनी मासानान मार्गशीर्षोलहम असं म्हटलं आहे, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना सर्वश्रेष्ठ. या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा धन, सौभाग्य, कुटुंबातील सुख समाधान आणि गृहलक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी केलेलं व्रत, पूजा आणि दान हे अनेक पटींनी फळ देतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष गुरुवाराचं महत्त्व, पूजेची योग्य पद्धत, कोणते नियम पाळावेत, कोणते मंत्र जपावेत, काय निषिद्ध आहे आणि सर्वात महत्त्वाचं एक अतिशय भावनिक कथा जी तुम्हाला अंतर्मनापासून स्पर्श करेल. चला तर मग सुरू करूया आजचा हा पवित्र प्रवास. एका छोट्याशा गावात यशोदा नावाची एक साधी, शांत, भक्तिमान स्त्री राहत होती. तिचं घर जरी साधं होतं तरी तिचं मन देवी लक्ष्मीप्रमाणे शुभ्र, पवित्र आणि प्रेमानं भरलेलं होतं. परंतु तिच्या घरात अनेक वर्षांपासून दारिद्र्य, दुःख, कष्ट आणि अस्थिरता होती. नवरा मेहनती होता, पण कामात यश नाही. मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत. घरात सतत तणाव, भांडणं आणि अस्वस्थता. यशोदा रोज देवाला प्रार्थना करायची, देवी लक्ष्मी, माझ्या घरात कधी प्रकाश येईल? पण उत्तर मात्र शांततेनेच मिळायचं. एके दिवशी गावात एका वृद्ध साध्वी माता आल्या. त्यांनी यशोद्याच्या मनातील वेदना ओळखल्या आणि म्हणाल्या, बाई, तुझ्या घरात प्रकाश आणायचा असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचं व्रत कर. यशोदा आश्चर्यचकित झाली. आई, एवढं सामर्थ्य आहे या व्रतात? साध्वी माता हसल्या, हे व्रत कोणतं सामान्य नाही. हे स्वतः श्रीकृष्णाने सांगितलेलं व्रत आहे. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते. ज्या घरात स्वच्छता, शुचिर्भूतपणा, भक्ती आणि स्त्री सन्मान असतो, त्या घरात ती स्वतः येते. मार्गशीर्ष गुरुवाराचे महत्त्व. मार्गशीर्ष गुरुवाराचे महत्त्व तीन गोष्टींमुळे प्रचंड वाढते. एक, भगवद्गीतेत भगवान कृष्ण म्हणतात, मासानान मार्गशीर्षोल्हम, म्हणून हा महिना देवता, पितर आणि देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. दोन, परंपरेनुसार या महिन्यात देवी पुष्पवृष्टी, धनवृद्धी, उत्तम आरोग्य आणि घरातील कलहांचा अंत करण्यासाठी पृथ्वीवर फिरते. तीन, मार्गशीर्ष गुरुवाराचे व्रत स्त्रियांनी केल्यास पतीचं आयुष्यवर्धन, कुटुंबातील ऐक्य, घरातील स्थिरता, धनलाभ, शुभता यांसाठी अद्वितीय फळ मिळते. पुढच्या गुरुवारी यशोदाने पहाटे उठून घर स्वच्छ केलं. अंगणात रांगोळी काढली. प्रत्येक रेषेत भक्ती होती, प्रत्येक बिंदूत आशा होती. ती देवीसमोर म्हणाली, हे लक्ष्मी माते, माझं घर तुझ्या पावलांची वाट पाहतंय. त्या दिवशी तिने पहिल्यांदाच मार्गशीर्ष गुरुवाराचं व्रत केलं. अचानक त्याच दिवशी तिच्या नवऱ्याला एक जुना मित्र भेटला आणि त्याने कामाची नवीन संधी दिली. मुलांचं शाळेतलं थकलेलं फी भरण्याचा मार्ग मिळाला. घरात गोड वातावरण निर्माण झालं. अजून फक्त पहिला गुरुवार झाला होता, पण देवीचं कृपाछत्र तात्काळ जाणवत होतं.
यशोदा व्रत करत होती, पण हे व्रत केवळ उपवास नसतो. हा दिवस संपूर्ण शुद्धता, साधना, शांतता आणि कृतज्ञता यांचा दिवस असतो. चला, आपण समजून घेऊया की हे व्रत शास्त्रानुसार कसं करायचं. ब्रह्ममुहूर्तात उठावं. घर संपूर्ण स्वच्छ करावं. दरवाजापाशी सुंदर रांगोळी काढावी. पाण्याचा कलश ठेवून त्यावर हळद कुंकू लावावं. घरात पवित्र वातावरण निर्माण करावं. या दिवशी घर स्वच्छ ठेवणं अनिवार्य आहे, कारण असं म्हणतात, मार्गशीर्षात लक्ष्मी घरांच्या दारी येते. ज्या घरात अस्वच्छता असते त्यात ती प्रवेश करत नाही. पूजेसाठी आवश्यक सामग्री: तांदूळ, हळद कुंकू, पिवळं फुल, तुपाचा दिवा, दूध साखर तूप मिश्रित नैवेद्य, तांदळाचा ढीग आणि त्यावर ठेवलेली मूठ, धूप, अगरबत्ती, नारळ, स्वच्छ पिवळं वस्त्र. पूजा कशी करावी? प्रथम श्री गणेशाची पूजा, नंतर धनलक्ष्मी आणि वसुंधराची पूजा. तांदळाच्या ढिगावर लक्ष्मीचं प्रतीक ठेवून श्री सुक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर जप, तुपाचं दीपदान, नैवेद्य अर्पण, अखेर आरती. पूजा करताना एक मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे: ओम श्री ह्रीं श्री लक्ष्मी भयो नमा. हा जप 108 वेळा केल्यास घरातील अस्थिरता, कलह, दारिद्र्य कमी होतं. मार्गशीर्ष गुरुवाराला काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. 1. पिवळ्या रंगाचा शुचिर्भूतपणा. या दिवशी पिवळं वस्त्र, पिवळा प्रसाद, पिवळी रांगोळी, हळद कुंकू हे शुभ मानले जाते. 2. स्त्रियांनी शक्यतो उपवास ठेवावा. फळाहार किंवा दुधाहार घेऊ शकतात, परंतु चिडचिड, राग, घरातील तणाव हे टाळावं. 3. लक्ष्मीचे दरिद्र शब्द टाळावेत. या दिवशी माझ्याजवळ पैसे नाहीत, अडचण आहे असे नकारात्मक वाक्य बोलू नयेत. 4. घरात फुगे, बशी, पाणी, पर्स यांनी आवाज करू नये. या दिवशी भांडण करणे, मोठ्याने ओरडणे, घरात आवाज करणे अत्यंत अशुभ. 5. झाडू लावू नये. संध्याकाळी तर बिलकुल नाही. लक्ष्मीची प्रवाह ऊर्जा खालच्या दिशेने जाते म्हणून. यशोदा दुसरा गुरुवार करत होती. त्या दिवशी गावातल्या मंदिरात एका वृद्ध महिलेनं तिला बसवून सांगितलं. अत्यंत पूर्वी एका गावात एक गरीब पण भक्तिमान स्त्री राहत होती. तिच्या घरात नेहमीच दुःख, अशांतता, कर्ज आणि आजारपण होतं. तिने अनेक देवी देवतांची पूजा केली, पण परिणाम काहीच दिसत नव्हता. एकदा ती तुटलेल्या मनाने नदीकाठी जाऊन रडत बसली. तेव्हा तिच्यासमोर एक तेजस्वी स्त्री प्रकट झाली आणि म्हणाली, बाई, तू इतकं रडतेस का? मी लक्ष्मी आहे. गरीब स्त्री थरथरली. माते, तुम्ही माझ्या घरात कधीच राहत नाही. मी कितीही पूजा केली तरी माझं भाग्य का उजाडलं? लक्ष्मी माता प्रेमाने म्हणाली, कारण तू माझ्या सर्वात प्रिय व्रताचं पालन केलं नाही. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुव्रत. गरीब स्त्री म्हणाली, हे व्रत कसं करायचं? लक्ष्मी माता म्हणाली, या महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी घर स्वच्छ कर, पिवळा दीप लाव, स्त्रियांचं पूजन कर आणि श्रीसुक्त म्हण. तू माझी खरी भक्त आहेस, मी तुझ्या घरी स्वतः येईन. त्या दिवशीपासून तिने व्रत सुरू केलं. पहिला गुरुवार घरात अन्नधान्य भरलं. दुसरा गुरुवार नवऱ्याला काम मिळालं.
तिसरा गुरुवार कर्ज फेडलं. चौथा गुरुवार घर श्रीमंतीने उजळलं. असं म्हणतात की त्या स्त्रीच्या घरात लक्ष्मी माता स्थिर झाल्या आणि ते घर कायम भरभराटीचं राहिलं. यशोदा ही कथा ऐकताना तिचे डोळे भरून आले. तिला जाणवलं की तिच्या जीवनातही देवीचं आगमन सुरू झालं आहे. त्या दिवशी संध्याकाळी यशोदाच्या नवऱ्याला अचानक एक मोठा ऑर्डर मिळाला. वर्षानुवर्षे बंद झालेलं काम पुन्हा चालू झालं. यशोदा मनात म्हणाली, माते, तू खरंच आलीस. तिच्या घरात पहिल्यांदा आनंदाचा सुगंध आला. लोकांना वाटतं हा केवळ धार्मिक व्रत आहे, परंतु यात वैज्ञानिक कारणही आहेत. या काळात वातावरण शांत, हिवाळा असल्याने मन स्थिर होतं. ध्यान, जप, साधना मनाला परिणामकारक. 2. पिवळा रंग. हा रंग ऊर्जा, आनंद आणि सुख देतो, नकारात्मकता दूर करतो. 3. उपवास. शरीरातील पचनशक्ती सुधारते, नवीन ऊर्जा निर्माण होते. 4. रांगोळी. घरातील जमिनीतील कंपन बदलते, कॉस्मिक ऊर्जा सकारात्मक बनते. 5. दीपपूजन. तुपाचा दीप ऑक्सिजन शुद्ध करतो, मनातील काळोख दूर करतो. तिसऱ्या गुरुवारी देवीच्या कृपेने कर्जाचा अर्धा भाग फेडला. मुलांना शाळेत शिष्यवृत्ती मिळाली. घरात दीर्घकाळ आजारी असलेली सासूबाई पूर्ण बऱ्या झाल्या. यशोदाच्या घरात इतकी शांतता निर्माण झाली की शेजारी सुद्धा आश्चर्याने म्हणाले, तुझं घर बदललंय हो बाई. यशोदा नम्रपणे म्हणाली, हे सगळं मार्गशीर्ष गुरुवाराच्या व्रताचं सामर्थ्य. यशोदाच्या आयुष्यात बदल होत होते, पण साध्वी मातेनं तिला एक महत्त्वाचा सल्ला दिला. बाई, व्रत करणे हे पहिलं पाऊल आहे, पण काही गोष्टी नियमितपणे करणे अत्यंत आवश्यक आहे. देवी लक्ष्मी केवळ पूजा पाहून येत नाही, ती घराचा स्वभाव पाहून येते. चला आपण पाहूया या दिवशी कोणत्या गोष्टी शुभ मानल्या जातात. मार्गशीर्ष गुरुवाराला अवश्य कराव्या अशा 12 गोष्टी. 1. घराची संपूर्ण स्वच्छता. लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय. धूळ, कचरा, विखुरलेले कपडे कधीही नको. 2. पाण्याच्या तांदळाच्या रांगोळ्या. या दिवसाची खास रांगोळी म्हणजे तांदळाची शुभ कंपन निर्माण करते. 3. पिवळा रंग धारण करणे, देवीचा सर्वात प्रिय रंग. 4. तुपाचा अखंड दिवा, किमान 1 तास. तुपाचा प्रकाश लक्ष्मीचा प्रकाश मानला जातो. 5. घरात शांत वातावरण, भांडण, वाद, निंदा लक्ष्मीला अत्यंत असह्य. 6. कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या चरणस्पर्श. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद म्हणजेच घरात लक्ष्मीचा निवास. 7. स्त्री सन्मान. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो तेथे लक्ष्मी कधीच राहत नाही. 8. गुरुवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये, यामुळे लक्ष्मी घराबाहेर जाते असं मानलं जातं. 9. गुरुवारी केस, नखे, दाढी कापू नका. हा दिवस वृद्धीचा दिवस आहे. कापणं म्हणजे ऊर्जा कमी करणं. 10. पिवळ्या फुलांचे दान, मिरगुंद, चाफा, शेवंती हे अत्यंत शुभ. 11. पितळी भांड्यात पाणी ठेवून दीपाजवळ ठेवणे, यामुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होत जाते. 12. लक्ष्मीचे 108 वेळा नामस्तोत्र, संपूर्ण घरात पवित्र कंप निर्माण होतो. साध्वी माता यशोदाला खास सांगत होत्या, लक्ष्मीला बोलवणं सोपं आहे बाई, पण तिला थांबवणं कठीण. ती चंचला आहे, स्वभावाने हलणारी.
तिला थांबवण्यासाठी काही गोष्टी टाळणं अत्यावश्यक आहे. 1. झाडू लावू नये, विशेषतः संध्याकाळी. या दिवशी घरातील लक्ष्मी घराबाहेर ढकलली जाते असा समज. 2. मांसाहार, मद्य, कांदा, लसूण हे सर्व रजोगुण तमोगुण वाढवतात. 3. पायाने चप्पल आवाज करत चालणे, देवीला अशांतता आवडत नाही. 4. पैशांचा अपव्यय, या दिवशी पैसे जपून वापरावेत. 5. भांडण किंवा तिखट भाषा, तिखट शब्द घरातील शुभ कंपन जाळून टाकतात. 6. पाण्याची नासाडी, पाणी म्हणजे लक्ष्मीचा तेज मानलं जातं. 7. स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवणे, स्वयंपाकघर म्हणजे धनलक्ष्मीचा निवास. 8. घरात जुनी फुटकी भांडी ठेवणे, यामुळे धन अडथळे वाढतात. 9. पर्स, तिजोरी रिकामी ठेवू नका, किमान 1 रुपया तरी ठेवावा. 10. गुरुवारी लिंबू कट करू नये, लक्ष्मीची ऊर्जा कट होते असा विश्वास. 11. इतरांवर मत्सरभाव, मत्सराने लक्ष्मी घर सोडते. 12. शेजाऱ्यांना अपमानित करणे, ज्यांच्या घरात मान सन्मान असतो तिथे देवी स्थिर होते. साध्वी माता म्हणाल्या, देवी लक्ष्मी काही भव्य पूजा पाहून येत नाही बाई, ती वर्तन पाहून येते आणि हृदय पाहून स्थिर होते. चला जाणून घेऊया लक्ष्मीला कोणत्या 18 गोष्टी सर्वात आवडतात. स्वच्छ घर हे पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं. 2. शांतता, जिथे भांडण आहे तिथे देवी कधीच येत नाही. 3. सत्य बोलणे, सत्याचा प्रकाश लक्ष्मीचा प्रकाश मानला आहे. 4. गुरुपूजन, गुरु म्हणजे आध्यात्मिक संपत्ती. 5. अन्नदान, अन्नदान करणाऱ्या घरात लक्ष्मी सदैव स्थिर. 6. स्त्री सन्मान, स्त्री म्हणजे जागरूक लक्ष्मी. 7. सुवास, अगरबत्ती, धूप देवीला अत्यंत प्रिय. 8. तांदळाचं दान, तांदूळ पवित्र कंपन. 9. पिवळे फूल, देवीचा सर्वात आवडता रंग. 10. तुपाचा दिवा ही ऊर्जा घरातील दारिद्र्य जाळून टाकते. 11. देवघर स्वच्छ ठेवणे, अर्धे जप वाढतात. 12. वडीलधाऱ्यांचा सन्मान, त्यांच्या आशीर्वादात देवीची कृपा असते. 13. लाल पिवळ्या रंगाचा तिळाचा वास हे देवीला आकर्षित करतात. 14. ध्यान, मन शांत बरोबर लक्ष्मी स्थिर. 15. दयाभाव, दयाशील माणसाच्या घरात समृद्धी कायम टिकून राहते. 16. कुटुंबात ऐक्य, जिथे मतभेद नाहीत तिथे देवी रमते. 17. ब्रह्ममुहूर्त, यावेळी केलेला जप सर्वात फलदायी. 18. कृतज्ञता, लक्ष्मीला आभार मानणारी मन सर्वाधिक प्रिय. आता आला चौथा गुरुवार. यशोदा त्या दिवशी संपूर्ण भक्तिभावाने पूजा करत होती. लक्ष्मी अष्टोत्तर जप करताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इतकं प्रेम मी कधी अनुभवले नव्हते. त्या क्षणी मंद वारा वाहिला. घरात एक अद्भुत सुगंध पसरला आणि दीपासमोरच सोन्यासारखा तेज चमकायला लागला.
तिला जाणवलं, देवी तिच्या घरात आली आहे. त्या संध्याकाळी असा चमत्कार झाला की यशोदाच्या नवऱ्याच्या व्यवसायात अचानक मोठा नफा झाला. बँक खात्यात पैसे आले. मुलांचे शिक्षण निश्चित झाले. कर्ज फेडले गेले. घरात अपूर्व आनंद भरून राहिला. साध्वी माता परत त्या भागातून जात होत्या. यशोदाने त्यांच्या पायांवर डोकं ठेवून म्हणाली, माझं आयुष्य पूर्ण बदललं. हे सर्व तुमच्या मार्गदर्शनामुळे. साध्वी माता स्मितहास्य करत म्हणाल्या, नाही बाई, हे तुझ्या विश्वासाचं, तुझ्या सत्याचं, तुझ्या भक्तीचं फळ आहे. लक्ष्मीचं सामर्थ्य विशाल आहे, पण त्याहून मोठं सामर्थ्य स्त्रीच्या मनातील श्रद्धा आहे. चौथा गुरुवार आला. यशोदा संपूर्ण भक्तिभावाने उठली. घर स्वच्छ केलं, रांगोळी काढली, तुपाचा दीप लावला आणि लक्ष्मीपूजन सुरू केले. त्या दिवशी ती केवळ पूजा करत नव्हती, तर मन, वचन आणि कर्म यातून भक्ती व्यक्त करत होती. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते, हातात तुपाचा दिवा आणि हृदयात विश्वास. पूजेच्या अखेरीस ती म्हणाली, माते, माझ्या घरात यश, सुख, प्रेम आणि शांती येवो. त्या क्षणी अचानक घरात चमकदार प्रकाश पसरला. सगळ्या खिडक्यांमधून हलका वारा वाहू लागला. दिव्यांचा प्रकाश सोन्यासारखा झळकू लागला. तिच्या आयुष्यात अशी शांती आणि सौभाग्य आले की तिने आधी कधी अनुभवले नव्हते. साध्वी मातेंनी सांगितले होते की मार्गशीर्ष गुरुवाराचे फळ केवळ धन नाही, तर आयुष्यभराचा स्थैर्य आणि सुख आहे. परमफळे: घरात शांती आणि आनंद, पती पत्नीमध्ये प्रेम आणि ऐक्य, मुलांचे आरोग्य आणि शिक्षण सुरक्षित, कुटुंबात आर्थिक स्थैर्य, भाविक मनाच्या आध्यात्मिक उन्नती. मार्गशीर्ष गुरुवार फक्त एक उपवास आणि पूजा नाही, ही आध्यात्मिक साधना, घरातील संस्कार आणि स्त्रीच्या श्रद्धेची परीक्षा आहे. यशोदाच्या मनात प्रश्न होता, माते, तुम्ही नेमके कधी आणि का येतात? त्या दिवशी लक्ष्मी माता तिला दर्शन दिले. तेव्हाच ती म्हणाली, मी नेहमी तुझ्या घरात आहे, पण मी फक्त पाहते, तुझं कर्म पाहते, तुझा श्रद्धा पाहते. ज्या घरात स्त्री भक्ती, शुद्धता आणि प्रेम ठेवते, त्या घरात मी स्थिर राहते. दारिद्र्य, कलह, रोग, दुःख हे सर्व अशुभ कर्मांचे परिणाम आहेत. ज्या घरात भक्तीने मार्गदर्शन केले जाते, तिथे मी स्वतः येते आणि आशीर्वाद देते. यशोदाला समजलं की लक्ष्मीचे आगमन आणि स्थायित्व स्त्रीच्या हृदयावर अवलंबून आहे. वैज्ञानिक कारणे कोणती कोणती आहेत? हिवाळ्याचा मास, शांत वातावरण, मनाची स्थिरता, उपवास शरीरातील पाचनशक्ती सुधारते. पिवळा रंग ऊर्जा आणि आनंद वाढवतो, मानसिक आणि वातावरणीय शुद्धता देतो. स्त्रीची श्रद्धा, भक्ती आणि स्वच्छता देवी लक्ष्मीला आकर्षित करतात. घरातील शांतता आणि सुख सकारात्मक कंपन निर्माण करतात. दान आणि नैतिक वर्तन घरात स्थिरता आणि समृद्धी आणतात. साध्वी मातेनी यशोदाला सांगितले, बाई, हे व्रत फक्त तुझ्यासाठी नाही, हे प्रत्येक घरासाठी, प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक भक्तासाठी आहे.
ज्या घरात भक्ती, प्रेम, शुद्धता आणि सेवा आहे, त्या घरात लक्ष्मी स्वतः स्थिर राहते. ज्या घरात राग, द्वेष, कलह आहे, त्या घरातून ती जाते. मार्गशीर्ष गुरुवार फक्त एक दिवस नाही, तो एक संदेश आहे. श्रद्धा, भक्ती आणि सदाचार जीवनात सुख आणि समृद्धी आणतात. यशोदा पुन्हा व्रत करत होती आणि लक्ष्मी मातेने तिच्या घराला पूर्णतः आशीर्वाद दिला. पतीच्या कामात अचानक भरभराट, मुलांच्या शिक्षणात यश, घरात प्रेम आणि ऐक्य, आर्थिक स्थैर्य, मानसिक शांती. तिला समजलं की देवी लक्ष्मीचं आगमन म्हणजे केवळ धन नाही, तर संपूर्ण जीवनात आनंद, स्थिरता आणि आशीर्वाद आहे. तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार साजरा करायचा असेल तर हे आठवडा आठवडा लक्षात ठेवा. काय करावे? घर स्वच्छ ठेवणे, रांगोळी आणि दीप लावणे, उपवास किंवा हलका आहार, लक्ष्मीपूजन, दान, नैतिक वर्तन, स्त्री सन्मान, मंत्र जप, ओ श्री ह्री श्री लक्ष्मी भयो नमः. श्रद्धा, भक्ती आणि प्रेम कायम ठेवणे. काय करू नये? भांडण, राग, द्वेष, मांसाहार, मद्य, झाडू लावणे, संध्याकाळी पैसे वाया घालवणे, नकारात्मक शब्द वापरणे. यशोदा आता मार्गशीर्ष गुरुवाराचे व्रत प्रत्येक वर्ष नियमितपणे ठेवते. तिच्या घरात स्थैर्य, सुख आणि प्रेम कायम राहते. संदेश: मार्गशीर्ष गुरुवार हे फक्त व्रत नाही, ते जीवनाच्या प्रत्येक पैलूवर लक्ष्मीचे आशीर्वाद आणणारे एक दिव्य साधन आहे. श्रद्धा, भक्ती, सेवा आणि शुद्धता यांचा संगम या दिवशी सर्वोच्च फळ देतो. मित्रांनो, हा होता मार्गशीर्ष गुरुवाराचा महत्त्वाचा प्रवास. आशा आहे की तुम्हाला यशोदाची कथा आणि मार्गशीर्ष गुरुवाराचे रहस्य आवडले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरुवाराच्या व्रताचे फळ केवळ आर्थिक लाभ नाही, तर घरातील शांती, प्रेम आणि स्थैर्य आहे. शुद्ध मन, भक्ती आणि श्रद्धा ठेवून मार्गशीर्ष गुरुवार साजरा करा.